नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी आणि साईड पार्ट कशा पद्धतीने परफेक्ट असं जोडायची पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे आणि योग्य पद्धत तुम्ही आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला जर कटोरी आणि साईड पार्ट जोडण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, तुमच्याकडून काही चुका होत असतील तर त्या नक्कीच आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर दूर होतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कटोरी कशा पद्धतीने परफेक्ट अशी साईड पार्टला जोडायची, कटोरीला टक्स कसा घ्यायचा, सविस्तर अशी माहिती तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघा, अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तर इथे मी जोडून घेतलेला आहे. कटोरी आणि अस्तर दोन्ही पण तयार करून घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपण बघा, हा कटो हे कटोरीचा भाग आहे. तर कटोरीचा भाग कशा पद्धतीने आधी परफेक्ट असं मार्किंग वगैरे करून घ्यायचं आहे बघा. तर सर्वात आधी जेवढं आपण शिलाई मार्जिन घेत असतो तेवढं तेवढ्या भागाला आपण इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. पुन्हा टक्सचं मार्किंग कशा पद्धतीने करायचं आहे बघा. तर या साईडने आपला अर्धा इंच जाणार आहे आणि हुक आणि आयपट्टीच्या साईडने आपलं पाव इंच जात असतं. तर तेवढा भाग सोडून आपण टक्सचं मार्किंग करायचं आहे बघा. तर दोन्ही शिलाई मार्जिन इथे एकमेकावर ठेवायच्या आहेत आणि तिथून पुढे आपलं बघा टक्सचं मार्किंग करायचं आहे. बघा इथे सेंटर आहे. मी आधीच कटिंग करताना मार्किंग करून घेत असते, परंतु तुम्हाला समजावं म्हणून मी इथे दाखवत आहे. कटिंग करतानाच माझं सर्व मार्किंग आधीच रेडी असतं, जेणेकरून आपल्याला शिवताना काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर बघा, मी इथे आधीच मार्किंग करून घेतलेलं आहे. आता टक्स कितीचा घ्यायचा आहे बघा, चौतीस साईजचं हे ब्लाऊज आहे, त्यामुळे टक्स बघा आपण दीड इंचाचा इथे आपण हा आडवा टक्स घेतलेला आहे. उभा टक्स बघा पावणे तीन इंचावर घेत घ्यायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं मार्किंग जर तुम्ही आधीच ब्लाऊज शिवण्याआधीच जर व्यवस्थित करून घेतलं तर शिवताना आपल्याला कुठलाच प्रॉब्लेम येत नसतो. बघा अशा पद्धतीने इथे मी हे टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण टक्स टक्स घ्यायचा आहे. जेव्हा अस्तरचा ब्लाऊज असतो तर तेव्हा काय करायचं आहे, सेंटरमधून आपण इथून इथपर्यंत शिलाई घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे सिल्की कापड असतं आणि त्यामुळे त्याला फुगा किंवा चुन्या वगैरे येत नाही. तर इथे आपण असं सेंटरमधून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा कशा पद्धतीने कटोरी तयार करायची असते अगदी व्यवस्थित, जेणेकरून परफेक्ट असा कटोरीला शेप येत असतो. तर बघा इथे सेंटरला मी शिलाई जे घेतलेली आहे, त्यामुळे काय होणार आहे, आपलं आजूबाजूचं हे जे कापड आहे त्याला चुन्या घड्या किंवा फुगा वगैरे पडत नाही. तर आता बघा आपण टक्स घ्यायचा आहे, त्यामुळे जे आपलं बाहेरचं जे आपलं ब्लाऊज पीस आहे ते कापड बरोबर याच्यामध्ये येतं, फुगा वगैरे पडत नाही. तर आता आपण टक्स घेऊन तर अशा पद्धतीने बघा इथे टक्स घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, खूप जणांची पद्धत ही वेगळी आहे बघा. हा टक्स तुम्ही अशा पद्धतीने इथे कट करू शकता किंवा तर बघा मी माझी पद्धत अशी आहे, या पद्धतीने मी त्याला फोल्ड करत असते बघा, जेणेकरून तिथे फुगा चुन्या वगैरे पडत नाही किंवा तिथे योगपट्टी जोडताना प्रॉब्लेम येत नाही. तर काय करायचं आहे, तर मी असे इथे असं फोल्ड करून त्यावर शिलाई देत असते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी असं फोल्ड करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं थोडंसं कापड आपण असं कटिंग करून घ्यायचं आहे बघा. तर खूप फिनिशिंगमध्ये असा हा टक्स आपला इथे रेडी होत असतो बघा. आता या पद्धतीने आपली ही कटोरी अगदी व्यवस्थितपणे तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कटोरीला पफ पण खूप सुंदर आलेला आहे. तर आता काय करायचं आहे आपण, आता हा साईड पार्ट घ्यायचा आहे. साईड पार्ट घेताना काय करायचं आहे, खूप मैत्रिणींचं आहे बघा, तर त्या काय करत असतात, उलट्या साईडने अशी कटोरी जोडत जातात आणि अशा पद्धतीने काही वेळेस ती कटोरी वरती गेल्यानंतर कमी पडते, त्यामुळे आपल्याला गळा कटिंग गळा थोडासा कटिंग करावा लागतो आणि त्यामुळे काय होतं, आपला गळा मोठा होतो. तर असं करायचं नाही. तर कटोरी जोडण्याची योग्य पद्धत तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे बघा. कटोरी नेहमी वरच्या साईडने जोडत यायची आहे बघा. कटोरी जोडताना बघा हा जो आपला साईड पार्ट आहे आणि ही कटोरीचं हे जे टोक आहे बघा ते या पद्धतीने ठेवायचं आहे. थोडंसं तुम्ही पाहू शकता पाव इंच हे टोक असं बाहेर काढायचं आहे, जेणेकरून तुम्ही बघा कटोरी शिवल्यानंतर अगदी आपलं परफेक्ट गळा आणि कटोरी येणार आहे, कुठेही त्याला कटिंग वगैरे करावं लागणार नाही. अशा पद्धतीने जोडायचं आहे आणि बघा आपण आता शिलाई देऊन घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे कटोरी मी जोडलेली आहे, अगदी व्यवस्थित अशी ही कटोरी आपल्या इथे जो जॉईन केलेली आहे बघा. अगदी परफेक्ट इथे आपल्या ह्या साईड पार्टला ती जोडली गेलेली आहे. तर कटोरी कटिंग करतानाच काय करायचं असतं, आपली ही कटोरी जी आपण ज्यावेळेस वाढवत असतो तेव्हा ती ही साईड पार्टपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे, जेणेकरून ती ज्यावेळेस आपण शिवतो त्यावेळेस ती अगदी परफेक्ट बसते, कुठेही कमी जास्त होत नाही. आणि जरी थोडी कमी जास्त झाली तर थोडीशी स्ट्रेट अशी करून घ्यायची. इथे अगदी माझी परफेक्ट आलेली आहे, काही प्रॉब्लेम आलेला नाही. त्यामुळे काय करायचं आहे, कटोरी ज्यावेळेस वाढवत असतो त्यावेळेसच साईड पार्टला मोजूनच ती अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायची आहे, त्यामुळे शिवताना अजिबात प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे व्यवस्थित अशी गळ्याच्या साईडने जोडल्यामुळे परफेक्ट असं ही कटोरी आपण जोडली गेलेली आहे, कुठेही काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि वरच्या साईडने जोडण्याची ही अगदी योग्य पद्धत आहे. तर नक्की तुम्ही ही पद्धत फॉलो करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.